बांधवांनो, आता जवळपास 9:45 वाजलेले आहेत आणि फेसबुक लाईव्ह करण्याचा उद्देश म्हणजे शिक्षक समन्वय संघाचं मागील 53 दिवसापासून आझाद मैदानावर प्रचलित धोरणानुसार पगारवाढ मिळावी यासाठी आंदोलन सुरू आहे. आता मी आहे मंत्रालय परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या समोर आणि इथं लाईव्ह करण्याचा हा हेतू आहे की या ठिकाणी महाराष्ट्रातील शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आज दुपारपासून शिक्षकांच्या या मागणीसाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. दुपारी बरेचसे आमदार होते, आता सध्या 9:45 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी शिक्षकांच्या या मागणीसाठी माजी आमदार सन्माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब आणि दत्तात्रयजी सावंत साहेब हे आणखीनही 9:45 वाजलेले आहेत रात्रीचे, तरी अनेक शिक्षकांना इथं या ठिकाणी उपस्थित आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर काँग्रेसचे प्रकाश अण्णा सोनवणे हेही या ठिकाणी आहेत. बरेच शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. 5 वाजेपर्यंत आम्ही सर्वजण आझाद मैदानावर होतो. आज आंदोलनाचा 53वा दिवस आहे आणि उद्या मंत्रिमंडळाचे बैठक आहे आणि या बैठकीमध्ये निर्णय व्हावा यासाठी आमचे सर्व आमदार महोदय सध्या या ठिकाणी माजी आमदार सन्माननीय देशपांडे साहेब आणि सावंत साहेब आहेत, प्रकाश अण्णा सोनवणे आहेत. हां, तर आपण देशपांडे साहेबासोबत या ठिकाणी हितगुज करूया. साहेब, तुम्ही दुपारपासून मंत्रालयामध्ये होतात, त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी हो 11 वाजल्यापासून, आता 9:45 वाजलेले आहेत. सबंध महाराष्ट्र तुमचं हे आंदोलन सोशल मीडिया असेल किंवा स्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून पाहते, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत शिक्षकाच्या या प्रश्नासंबंधी?
काही नाही, जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, इथेच झोपणार, इथेच बसणार. आणि ही इतिहासातली पहिली वेळ आहे की महात्मा गांधी यांनी अहिंसेचा प्रचार केला, त्यांच्या पुतळ्याला साक्षी ठेवून आम्ही अहिंसात्मक मार्गाने आंदोलन करतोय, अहिंसात्मक मार्गाने. आणि या ठिकाणी कुठल्या आमदारांनी झोपायची इतिहासातली पहिली वेळ आहे, म्हणजे माजी आमदारांनी कोणी पहिली वेळ आहे. असा इतिहास आम्ही शिक्षकांकरता घडवतोय. आमचं हे आंदोलन आझाद मैदानात भाग घेत असलेल्या प्रत्येक शिक्षकाला समर्पित आहे.
यानंतर माजी आमदार सन्माननीय दत्तात्रयजी सावंत साहेब या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊयात.
आमच्या मागण्या तशा फार छोट्या आहेत, परंतु सरकार फार मोठं असतानाही त्या पूर्ण करत नाही. दुर्दैवानं शिक्षक आमचा सत्तेत जो कुठला पक्ष असतो त्या पक्षाला मागणी करतो, परंतु हे राजा आणि प्रधानाचा जसा नाटकाचा भाग असतो तसं सत्तेत आलेला पक्ष देता येत नाही म्हणून सांगतो आणि विरोधी पक्ष त्यावेळेला दिलं पाहिजे म्हणतो. हे जवळजवळ 20 वर्ष झालं या राज्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या बाबतीमध्ये हे वेगवेगळ्या सगळ्या पक्षांनी आलटून पालटून घेतलेल्या भूमिका आहेत. या बांधवांना 15-15 वर्ष या राज्यामध्ये विना वेतन नोकऱ्या कराव्या लागल्या आणि अनुदान टप्प्यावरच दिलं गेलं, 5,000, 7,000, 11,000 इथपर्यंत. तो टप्पा 4-4 वर्ष वाढवून देत नाही. इतकी म्हणजे असंवेदना ह्या राजकर्त्यांच्यामध्ये निर्माण झाली आहे. 2 महिने सुमारे झालं आझाद मैदानाला शिक्षक उपोषण करतायत राज्यातील, परंतु सरकार त्यांना होय म्हणतंय परंतु देत नाही. दुर्दैवानं ही किती वेळ लेट करणार ह्याला सीमा नाही. आता आचारसंहिता लागण्याची वेळ आली आहे, म्हणून उद्या होणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये या सगळ्या बांधवांचा प्रचंड मोठा काळाचा त्यांच्यावरती होत असलेल्या अन्यायाचा प्रश्न निकाली निघावा म्हणून आम्ही आज छत्रपतींच्या प्रतिमेसमोर मंत्रालयातच उपोषणाला बसलो होतो, परंतु पोलीस डिपार्टमेंट यांच्याबरोबर समन्वय ठेवून आम्ही गांधीजींच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी येऊन बसलो आहे. खात्रीनं गांधीजींच्या पुतळ्याजवळ बसल्यामुळे आम्हाला खात्री आता जादा वाढली आहे की देशसुद्धा स्वतंत्र त्यांच्या अहिंसेला आणि त्यांच्या विचाराला सलाम ठोकून झाला, स्वतंत्र झाला. हे सुद्धा सरकार या शिक्षकांची सुटका या अन्यायामधून करेल अशी अपेक्षा ठेवून आम्ही इथंच मुक्काम करतो आहे.
साहेब, तुम्ही 15 वर्ष म्हणत होता, पण आता मी स्वतः 19 वर्ष झाले या सेवेमध्ये आहे आणि तुमच्या बाजूला राहटे काका आहेत.
20-20
नाही, ही भाषा आहे अंदाजे 15-20
राहटे काका तर आमचे
अंदाजे अंदाजे अंदाजे.
15-20,
स्वतः रिटायर झालेत. बरेच शिक्षक आमचे विना वेतन रिटायर झालेत, बरेच जण आणखीन उमरवट्यावर आहेत आणि अनेक जणांचं या ठिकाणी म्हणजे सोडून सुद्धा गेलेले आहेत. खरं तर बांधवांनो, देशपांडे साहेब असतील, सावंत साहेब असतील किंवा आणखी यांचे एक साथीदार बाळाराम पाटील साहेब, या त्रिमूर्तीनं शिक्षकासाठी खरोखरच खूप कष्ट घेतलेले आहेत.
हे सगळं माहिती आहे.
या ठिकाणी प्रकाश अण्णा सोनवणे शिक्षक नेते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित, आपण त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आम्ही तर गेल्या 15 वर्षापासून या आंदोलनात आहे.
डीसी साहेबांना बोलायचं, लाव फोन.
एक मिनिट फक्त. 15 वर्षापासून आहे. कायम शब्द काढण्यापासून आपल्या सगळ्यांना, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि आज देशपांडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की अत्यंत दयनीय, म्हणजे शोचनीय दयनीय बाब अशी आहे की आज कधी नव्हे असा इतिहास आज या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे आणि या सरकारमध्ये घडलेला आहे की आज ते आजी असो माजी असो, त्याला म्हणतो ते आमदार म्हणून आज सन्माननीय आमदार आज या ठिकाणी मंत्रालयाच्या बाजूला रात्रभर या ठिकाणी आता बसणार आहे, दिवसभर बसणार आहे रात्रभर, आणि जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत उपोषण बसणार आहे. मी त्यांना यांनी पाठिंबा देण्यासाठी बसलेलो आहे. समोर महात्मा गांधी आहे, पुतळा आहे, त्यांनी सुद्धा खाली मान घातलेली आहे आणि फार निराशेनं ते आमच्याकडे पाहत आहेत का अरे रे रे रे, शिक्षकाला सुद्धा या सरकारने अशी वेळ आणली. या शिक्षकांनी मुख्यमंत्री बनवला, त्याने घडवला. आपण फडणवीस साहेबांना शिक्षणाने घडवलं आहे ना, या मुख्यमंत्री शिक्षण घडवलं आहे ना.
हो, देश
अजित पवार डायरेक्ट अजित पवार झाले का?
हो
नाही ना, शाळेत जात होते, त्या शाळेत त्या शिक्षणाने चांगला आदर्श त्यांनी घडवला, त्यांच्यावर चांगले संस्कार टाकले, म्हणून अजित पवार आज वित्तमंत्री म्हणून आहेत आणि सगळीकडे आज मोठ्या पदावर असतात. त्यांना माझी विनंती अशी आहे, जो शिक्षक हा देश घडवतो, जो शिक्षक हा महाराष्ट्र घडवतो, त्यांच्यावर तुम्ही अशी पाळी येते 20-20 वर्ष आज या शिक्षणात तुम्ही न्याय देऊ शकत नसाल. आणि असं ऐकलंय मी देशपांडे साहेब की मुख्यमंत्री साहेबांनी सही केलेली आहे, सगळे काही ओके झालेलं आहे, मग अडलंय कुठे? तर अडलंय म्हणले की अजित पवार दादा काही द्यायला तयार नाही, त्यांना फक्त लाडकी बहीणची चिंता आहे. लाडकी बहीणला द्या, आमचं काही म्हणणं नाही, ते आमच्याच भगिनी आहेत, मग लाडका भाऊ का नाही? हा लाडका भाऊ या शिक्षक डिक्लेअर करून टाका की शिक्षकांना काहीच, एकदा एकदा डिक्लेअर तरी करून टाका तुम्ही, आम्ही काहीही देणार नाही.
हो,
आत्महत्या करून घेतील, विषय संपला. या महाराष्ट्रात लाखो शिक्षक आत्महत्या करून घेतील, तुमचाही प्रश्न मिटला आणि आमचाही प्रश्न मिटला. घडणार असं काहीतरी. आज अनेक शिक्षक आत्महत्या केल्या, रिटायर्ड झालेत, काही पेन्शन न घेता घरी गेले, तरी तुम्हाला काही वाटत नाही. तुम्हाला फक्त आता लाडकी बहीण, बाकीच्या काही युवा योजना, मग आमच्यासाठी काही योजना का काढत नाहीये? थोडीशी बाब आहे, छोटीशी बाब आहे, तिथे करोडो रुपये तुम्ही खर्च करून राहिले, इथे आम्ही बाबा काही शेकडो रुपये शेकडो कोटी लागणार आहेत. माझं विनंती अशी आहे की दोन आमदार या ठिकाणी बसले ते अत्यंत अशोभनीय, अत्यंत वाईट घटना या ठिकाणी घडत आहे. सरकार समोर बंगले आहेत साहेब, सरकार बंगले इथे आहेत मंत्रालयाचे, एकही मंत्री अजून यांची विचारपूस करण्यात आलेला नाहीये. सरकार विचारपूस करत नाही, शिक्षण सचिव सुद्धा अजून आलेलं नाहीये. काय झालं उद्या या आमदारांना काय झालं तर काय कोण जबाबदार राहणार आहे? वय झाली त्यांची पण, आणि काय झालं अघटित घडलं तो कोण जबाबदार राहणार आहे? म्हणून त्यांना सरकारला विनंती आहे, साहेब तुम्ही वर्षावर बसले असाल तर लवकर तुम्ही दादांना सांगा आणि हा प्रश्न मिटवा, अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
बांधवांनो, आपण पाहताय की मागील 53 दिवसापासून महाराष्ट्रातील 78,000 शिक्षक हा या ठिकाणी त्यांच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत.
वय झालं हे नाही पटलं.
हुंकार आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी आज माजी आमदार श्रीकांत देशपांडे साहेब असतील, सावंत साहेब असतील, बाळाराम पाटील, सत्यजित तांबे होते, किशोर दराडे साहेब होते, त्याचबरोबर किरण सरनाईक साहेब असतील, सर्व शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आज दुपारपासून या ठिकाणी
अरे माफी मागतो मी, यांचं वय झालं त्यांचं काम सांगा. मी ते पुस्ती जोडली, मी तसं नाही वय झालं झालं काय झालं तर.
आता यांना जायला सांगा.
आहेत. खरं तर ही अतिशय पुरोगामी महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे की या देशातल्या महाराष्ट्र घडवणारा शिक्षक असेल, देश घडवणारा शिक्षक असेल, यांना जर 53 53 दिवस जर आंदोलन करावं लागत असेल आणि त्यांचं प्रतिनिधित्व करणारे जे शिक्षक आमदार आहेत, माजी शिक्षक आमदार आहेत, त्यांना सुद्धा रात्रीचे 10 वाजता या ठिकाणी उपोषणाला बसावं लागत असेल तर ती खरोखरच या ठिकाणी लाजिरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्राला.
अरे बा शिंदे साहेब
हो, त्याचबरोबर शिक्षक समन्वय संघ आणि प्रशासन शासन यांच्या दरम्यान दुवा म्हणून काम करणारे आमचे कुणबी मराठा संघटनेचे सन्मान्य संस्थापक अध्यक्ष तुकाराम भाऊ शिंदे हे या ठिकाणी उपस्थित. आपण बघूया, ते सुद्धा या ठिकाणी सर्व शिक्षक आमदारांच्या सोबत आज दिवसभर ते सुद्धा या उपोषणामध्ये सहभागी आहेत. आपण त्यांची सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. वकील साहेब, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
द्या एक दोन मिनिटं थांबा.
येणाऱ्या कॅबिनेटला 100% आपला विषय उद्याच्याला होणार आहे. माननीय शिक्षण मंत्र्यानं एक 10 मिनिटापूर्वी मला फोन करून तसं आश्वासन दिलेलं आहे.
मग आता हे जे बसलेले आहेत देशपांडे साहेब असतील, सावंत साहेब, नक्कीच प्रशासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे किंवा शासनाकडून की कुणीतरी
शासनाच्या बाजूला पाठिंबा देण्यासाठीच ते बसलेले, माननीय मुख्यमंत्र्याचं बळ वाढवण्यासाठी बसलेले, माननीय शिक्षण मंत्र्याचं बळ वाढवण्यासाठी बसलेले.
अतिशय आनंदाची आपण या ठिकाणी बातमी देत आहात.
बळ वाढवणं म्हणजे आमचं काम करण्याकरता त्यांना बळ मिळो म्हणून बसलोय.
तुमच्या चेहऱ्यावर बिलकुल बिलकुल साहेब, आम्ही सुद्धा राज्यातले सर्व शिक्षक सन्माननीय या राज्याचे लाडके शिक्षण मंत्री.
बोंडे साहेब नमस्कार. तुमचा आशीर्वाद आहे आज बस. नाही नाही, काही नाही, आमचं काहीच नाही. हे सगळे चालले, आम्ही दोघंच झोपणार आहे बस. साहेब कसं आहे, बरोबर बरोबर साहेब, बरोबर वाटायचं नाही आहे. मॅसेज गेला पाहिजे साहेब की हे इथे झोपले होते तोपर्यंत यांना या प्रश्नाचं महत्त्व कळणार नाही. आम्ही जर ग्राउंड सोडलं साहेब तर यांना माहीत आहे हे गेले, यांनी घरी खाल्लं, हे झोपले, करू द्या उपोषण, चालू द्या यांचं. उलट माझी तुम्हाला विनंती अशी आहे की तुम्ही जर मुख्यमंत्र्यांना असा मेसेज दिला की ते दोघं जण 24 तास झाले बसलेले आहेत, त्यांनी काही खाल्लं पण नाही, तिथेच झोपले, नाही असं काही नका देऊ. नाही असा नाही, असा एक वेळा देऊन पहा की ते बसले आहे, कदाचित त्यांचं मतपरिवर्तन होऊन राज्यातल्या 60,000 शिक्षकांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. ओके ओके बरं.
नाही नाही, मान्य आहे ना, मान्य आहे, मान्य आहे. सिम्बॉलिक म्हणजे आम्ही दोघंच बसतो इथे. भविष्यात असं काही होईल असं वाटत नाही मला. सर, आंदोलन मुळीच करत नाही, मुळीच करत नाही.
तुम्ही सगळेजण ना चला, काय होतंय प्रेशर येत
इथे फक्त झोपतो शांत, मुळीच करत नाही, तुम्हाला थोडासाही त्रास देत नाही. एक 5 मिनिटात हे सगळे पाठवतो
उठा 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 सगळेजण, टाका, उठवा उठवा सगळ्यांना.
सर.
चला सगळेच जाऊया.
यावेळेस मला सर थोडीशी मदत.
काय आहे, तुमच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होऊन जाईल. हे आपलं आंदोलन होणं महत्वाचं आहे.
हो हो, खरं आहे
चला
नाही नाही,
ते तुम्हाला पण घ्या, आम्ही सगळे जातो.
उठा सगळेजण.
बांधवांनो, या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं माजी आमदार सन्माननीय देशपांडे साहेब आणि सावंत साहेब यांना विनवणी केली जात आहे की आपण हे आंदोलन थांबवलं पाहिजे, परंतु ते त्यांच्या मतावर ठाम आहेत.
हे चार्जर घे
परंतु या ठिकाणी जे शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांच्यामुळं
घरापर्यंत आहे
तुमचं सगळं मी
हां
घरी जाईपर्यंत.
नमस्कार नमस्कार, तुमचं सगळं ऐकलं. तुमची पूर्ण भूमिका अत्यंत आमच्यासाठी मोठी आहे आणि सगळे बांधव आमच्या आता बाहेर निघाले.
चला सगळेजण जाऊया आपण. मी बसते फक्त त्यांच्यासोबत.
आम्ही फक्त दोघं जण तिथे थांबलोय आणि तुमचे डिपार्टमेंटचे
चला जा बरं बाहेर सगळे,
एक तुमचं कोणीतरी सोबतीला प्रिंट आपले ठेवा, शिपाई कोणतरी असतो तो ठेवा फक्त.
सगळेच आमच्या बाहेर काढले. माहित नाही.
पाणी बिणी लागलं काही लागलं ते ठेवा.
निघा सगळी निघा. मेसेज जाऊ द्या, दोघं जण थांबले.
खरं पाहता शिक्षक या ठिकाणी फक्त यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. शिक्षक या ठिकाणी आंदोलनासाठी अजिबात आलेले नाही आहेत, कारण आमच्यासाठी हे माजी आमदार या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही 5 वाजेपर्यंत आझाद मैदानावर उपस्थित होतो. आम्ही या ठिकाणी कुणीही शिक्षक या ठिकाणी आंदोलनासाठी आलेलो नाहीत, हे आम्ही गृह खात्याला किंवा पोलीस खात्याला आम्ही सांगू इच्छितो.
सगळेजण
हे जे शिक्षक इथं उपस्थित आहेत फक्त
तुम्ही निघा ना सगळे प्लीज.
तर तुम्हाला दाखवतो एक मी काय होत आहे, तुम्ही म्हणताय ते मान्य आहे मला.
या ठिकाणी हां पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्यांच्यावर खूप या ठिकाणी विनवणी केली जात आहे.
तर विषय असा आहे, गांभीर्य सगळं त्यांच्या लक्षात येत नाही. हे गांभीर्य आता इथं थांबल्यामुळेच येत आहे आणि प्रश्न हे
हो, या ठिकाणी पोलीस सर्व शिक्षक बांधव परत निघालेले आहेत, कारण हे आंदोलन फक्त शिक्षक आमदारां आणि माजी शिक्षक आमदारांचं आहे.
चला चला सगळेजण
सर्व शिक्षक या ठिकाणी परत निघालेले आहेत, कारण पोलीस प्रशासनाच्या वतीनं हा
गजानन थोडं कड्यावर बस.
तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.